Geo Marathi, ते धडक ते धडक.
कान, नाक आणि घशासंदर्भातील आजाराची आता चिंता सोडा. विटा शहरात अत्याधुनिक तंत्रज्ञानाद्वारे आता अचूक निदान आणि खात्रीशीर उपचार उपलब्ध. डॉक्टर ऐश्वर्या काकडे यांचे श्री समर्थ कान नाक घसा हॉस्पिटल चोवीस तास आपल्या सेवेसाठी सज्ज. संपर्क आपल्या स्क्रीनवर. प्रभाग क्रमांक सहा मध्ये शिवसेनेच्या दोन्ही उमेदवारांचा दणदणीत विजय. प्रभाग क्रमांक सहा मधून पद्मसिंह पाटील आणि लता मेटकरी पराभूत. शिवसेनेचे नंदकुमार पाटील तब्बल दोनशे चार मतांनी विजयी. तर शिवसेनेच्या भाग्यश्री तारळकर तीनशे शहात्तर मतांनी विजयी. तर प्रभाग सहा मधून शिवसेनेच्या काजल म्हेत्रे यांना तब्बल एकशे पंचवीस मतांचे लीड. नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा आणि सोने चांदीच्या दागिन्यांचे होलसेल आणि रिटेल काउंटर म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. विटा नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीत नगराध्यक्षपदासह तब्बल बावीस जागांवर शिवसेनेने विजय मिळवला असून विट्याच्या राजकारणात मोठा इतिहास घडवला आहे. त्यानुसार प्रभाग क्रमांक सहा अ मधून भाजपकडून लता सुरेश मेटकरी आणि शिवसेनेकडून भाग्यश्री संतोष तारळकर आमने सामने उभ्या होत्या. तर प्रभाग क्रमांक सहा ब मधून भाजपकडून पद्मसिंह सुभाष पाटील आणि शिवसेनेकडून नंदकुमार पाटील रिंगणात होते. त्यानुसार प्रभाग क्रमांक सहा अ मधून शिवसेनेच्या भाग्यश्री संतोष तारळकर यांना एक हजार पाचशे एक्क्याण्णव तर भाजपच्या लता मेटकरी यांना एक हजार दोनशे पंधरा मते मिळाली असून प्रभाग क्रमांक सहा अ मधून भाजपच्या लता मेटकरी यांचा तब्बल तीनशे शहात्तर मतांनी पराभव झालाय. तर याच प्रभागातील भाजपचे दुसरे उमेदवार पद्मसिंह पाटील यांना सुमारे एक हजार दोनशे शहाण्णव मते मिळाली असून शिवसेनेचे उमेदवार नंदकुमार पाटील यांना सुमारे एक हजार पाचशे मते प्राप्त झाली आहेत. त्यानुसार शिवसेनेचे उमेदवार नंदकुमार पाटील यांनी भाजपचे उमेदवार पद्मसिंह पाटील यांचा तब्बल दोनशे चार मतांनी पराभव केलाय. तर प्रभाग क्रमांक सहा मधून शिवसेनेच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार काजल संजय म्हेत्रे यांना तब्बल एकशे पंचवीस मतांचे लीड मिळालंय. एकूणच प्रभाग क्रमांक सहा मधून शिवसेनेचे दोन्ही उमेदवार विजयी झाले असून शिवसेनेच्या भाग्यश्री तारळकर यांचा तीनशे शहात्तर तर नंदकुमार पाटील यांचा दोनशे चार मतांच्या फरकाने मोठा विजय झालाय.
Geo Marathi, ते धडक ते धडक.